भाजपाचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना एका मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकाने फोन करून शिवीगाळ केलेली आहे. त्याची ती संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग आपण ऐकूया.
हा.
आपले चिरंजीव जे आहेत ना नितेश राणे,
हा.
त्यांनी काय ते जरांगे पाटलाला आधुनिक मोहम्मद अली जिना म्हणलंय.
हम्म.
चुकीचं आहे हो असं बोलणं.
अच्छा, विचार तुम्हाला माहित नाही, मी बाहेरगावी होतो, आलोय.
बाहेरगावी आहेत का तुम्ही?
काय ब- तो पण पॉलिटिशियन आहे, लहान नाही आहे, आमदार आहे.
हो, मान्य आहे, लहान नाहीये.
आणि तुम्ही माझ्याशी बोलू नका, प्रत्यक्ष भेटा. कोणाला का बोला, माझ्याशी बोला.
अहो पण चुकी चुकीचं आहे ना बोलणं असं.
फोनवर बोलू नका उगाच फोनवर मी फो- हा.
म- जरांगे पाटलावर बोलणं चुकीचं आहे ना म्हटलं.
हे ब- ब- बघू आम्ही कोणाशी बोला, आम्ही कोणाची पर्वा केली नाही आयुष्यात, कळलं ना?
म्हणजे तुम्ही त्या फडणवीस फडणवीसचे चेलेचपाटे झाले का, चाटायले का त्याची?
हे तुझ्या माईला, तुला आता मी येतो, तुला दाखव तुझ्या घरी. आज संध्याकाळी पोलीसच येतील.
ये ये घरी ये हरामखोरा मादरचोदा, घरी येतो माझ्या, दाखवतो तुला. मी बी मी बी जरांगे जरांगे पाटलाचा हे म्हटलं, पठ्या आहे म्हटलं, तुझ्यासारख्या टिल्ल्या पिल्ल्याला मोजत नाही.
अरे तू कसला रे वेंचर झोपाडा ये. तू तर भडवा आहे. अरे तू तर भडवा आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नारायण राणे यांच्या विरोधात या समर्थकाने जी भाषा वापरली आहे ती भाषा बरोबर आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.